नमस्कार मित्रांनो, आज आपण पोळी व भात याच्यापासून चिवडा कसा तयार केला जातो हे इथे शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी पोळ्यांचे कुटके करून मिक्सरमधून काढून घ्यावे अशा पद्धतीने. त्यानंतर सामग्रीकडे वळूया. एक कांदा बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर एक टमाटर बारीक चिरून घ्यायचं. अद्रक लसूणचा पेस्ट घ्यायचा. एक चम्मच जिरं व एक चम्मच मोहरी घ्यायची. शेंगदाणे घ्यायचे. तिखट, मीठ, हळद, जिरं पावडर एका प्लेटमध्ये काढून घ्यावे. कढीपत्ता घ्यावे. एक कढई घ्यावी. त्यामध्ये 3 ते 4 चम्मच तेल घालावे. ते तेल चांगले गरम करून घ्यावे. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम थोडी कमी करून घ्यावी. आता तेलात जिरं व मोहरी टाकावी. जिरं मोहरी फुटायला लागली की कढीपत्ता टाकावा. कढीपत्ता झाला की कांदा टाकावा. कांदा छान सॉफ्ट होतपर्यंत भाजून घ्यावा. कांदा भाजला की त्यामध्ये शेंगदाणे घालावे. शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यावे आणि त्यानंतर अद्रक लसूणचा पेस्ट घालावा. ते छान फिरवून घेऊन परतून घ्यावा. परतल्यानंतर टमाटर टाकावे. टमाटर छान परतून घ्यावे. टमाटर परतल्यानंतर त्यामध्ये मसाले घालावे. मसाल्याला छान फिरवून घ्यावे. तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यावे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकावी. ते सुद्धा फिरवून घ्यावी. फिरवून झाल्यानंतर त्यामध्ये मिश्रण टाकावं आणि ते सुद्धा फिरवून घ्यावं. जोपर्यंत ते मिश्रण मसाल्याला लागत नाही तोपर्यंत फिरवून घ्यावं. मिश्रणाला छान मसाले लागलेले आहेत. इथे आपला चिवडा झालेला आहे. छान आपण आता सर्व करून घेऊया. इथे आपला चिवडा तयार झालेला आहे. चला मग नाश्ता करायला या आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.